कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आयोजित केले आणि हे आंदोलन नुसतं सातारा जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद हे आंदोलन आयोजित केले. आमच्या मागण्या अशा आहेत की कर्मचाऱ्यांना वेतन गेली सहा महिने मिळालं नाही, ते वेतन त्वरित अदा करावं. तसेच वसुलीच्या जाचक अटी ज्या आहेत त्या रद्द व्हाव्यात. त्याप्रमाणे अभय वर्ग समिती, दीपक म्हैसेकर समितीच्या शिफारशी लागू व्हाव्यात. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू व्हावी. तसेच आता सुधारित किमान वेतनाचं जो मुदत आहे ते आता ऑगस्ट पंचवीसमध्ये संपत आहे, तर त्या अनुषंगाने त्यांनी त्वरित समिती आयोजित करावी व सुधारित किमान वेतनाची पुन्हा अंमलबजावणीसाठी तयारीत राहावं. म्हणजे दीड हजारच्या वर आहेत.
त्यांचं किती थकीत वेतन आहे?
गेले सहा महिने वेतन मिळालं नाही कर्मचाऱ्यांना.
काय किती आहे एकूण?
हा? रक्कम त्या परि परिमंडळानुसार असते. ज्या गावची लोकसंख्या परिमंडळ बदल जातो आणि त्यानुसार त्यांना तिथं वेतन दिलं जातं. तसेच जी जिल्हा परिषद दहा टक्के भरती होती त्या भरतीमध्ये पारदर्शकपणा नाही आहे, तिथं भ्रष्टाचार झालेला हे जाणवतं आम्हाला, तर ते व्हावं. आणि जो आकृतीबंध आहे, आकृतीबंध हा खूप जुना आहे, जवळजवळ नाईन्टीन एटी एटचा आहे. तो आकृतीबंध त्वरित रद्द व्हावा आणि जे कर्मचारी आकृतीबंधाच्या बाहेर आहेत त्यांना आकृतीबंधात समावेश करून घ्यावं आणि त्यांनाही शासनाच्या सर्व योजना लागू व्हाव्यात. म्हणजे आमच्या जर मागण्या आज येत्या त्यानुसार शिफारशी करतील त्यानुसार आम्ही ठरवू. जर आमच्या मागण्या मान्य होत नाही तर आम्ही हे आंदोलन आणखीन तीव्र करू असं शासनाला इशारा देतो.
किती दिवसापासून तुम्ही बंद होते?
बंद आम्ही आज इशारा दिला आहे, त्या अनुषंगाने आमच्या पुढे पुढे पण प्रोव्हिजन केले आम्ही की आठ सप्टेंबरपर्यंत आम्ही अगदी नामदार जयकुमार गोरे यांच्या घरासमोर सुद्धा आंदोलन करणार आहोत.